चला नेक्स्ट. बसा बसा. बर, आता मी तुम्हाला 3 प्रश्न विचारणार आहे. जर त्याचे बरोबर उत्तर दिलात तर तुमचं सिलेक्शन होणार आहे. मला सांगा, भारताचे पहिले पंतप्रधान कोण?
पंडित जवाहरलाल नेहरू.
बरोबर. आता मला सांगा, आपला देशाला स्वातंत्र्य कधी मिळालं?
तसं तर 1857 पासून प्रयत्न चालू होतील, पण 1947 ला आपल्याला यश मिळालं.
अरे वा, अगदी बरोबर. आता मला सांगा, आपली पृथ्वी काय गोल आहे?
शास्त्रज्ञ दावा तर करा लागल्यात, पण अजूनपर्यंत सिद्ध नाही करू शकले.
व्हेरी गुड. बसा बसा, तुम्हाला कळवतो बाहेर 5 मिनिट.
हे भावा, आज साहेबांना काय काय प्रश्न विचारला रे? मी काय तयारी करून आले.
अरे काय नाही रे, नुसता तीन तीन प्रश्न विचारते.
ते सांग की.
चला नेक्स्ट. बर, तुमचं नाव?
पंडित जवाहरलाल नेहरू.
बर, तुमचा जन्म कधी झालाय?
प्रयत्न जरा 1857 पासून चालू होतं, तर यश 1947 मध्ये मिळाले बा.
अरे येड्या गांडीच्या, तुला काय येडबीड लागले काय?
शास्त्रज्ञांना तर दावा तर केला आहे, कारण अजूनपर्यंत काय सिद्ध करू शकले नाही. झालं का माझं सिलेक्शन?
भावाचं लगीन आहे, आठवणी नाहीये.
लगीन किती तारखेला आहे?
22 तारखेला आहे.
कुठं आहे?
अरे आपल्या घराजवळच्या कार्यालयात आहे.
आणि जेवणाला काय काय?
जेवणाला वय पुरी आहे, कुर्मा आहे, बासुंदी आहे, ते सोडलं की दालचा आहे.
आईला जेवण किती वाजता आहे?
12 वाजता आहे.
हा ठीक आहे बाबा, येतो की.
चालते.
ए का रे, कार्ड दे की.
अरे रांड्याच्या, आता सगळं विचारून घेतलायस, मग कार्ड काय गांडी घालून घेणार आहेस?
ओ दादा, दोन कुरकुरे द्या की.
ओ 500 सुट्टे नाहीत.
आईला 500 सुट्ट नाहीत.
अरे
हे घ्या.
तुझा साईडला रे, तू जरा पुढे. अरे रांडेच्या, तुला सांगितलं ना हो, 500 रुपये सुट्टे नाहीत म्हणून. आता एक काम कर, 10 रुपये घेऊन ये आणि 500 नोट घेऊन जा. तुला वळे.
भावा, यावर्षी विचार करायला लागलोय बायकोला अॅनिव्हर्सरीला iPhone 16 Pro Max 1 TB वाला गिफ्ट घेऊन देऊया म्हणून.
अरे भावा, म्हणून सांगतोय तुला, पाणी ज्यादा घालून पित जा.
म्हणजे तुला नेमकं काय म्हणायचं आहे? माझ्याकडे पैसे नाहीत काय? मी माझ्या बायकोला 1 TB घेऊन देऊ शकत नाही काय?
अरे पैसा तर तुझ्याकडे भरपूर आहे, मला माहित आहे रे. खरं बायको आहे तुझ्याकडं? लग्न झालंय तुझं?
हा, तुला काय सकाळपासून कोण घावलं नाही काय रे? जा. ए जबा धरांड्याच्या.
अरे
बे कौन है बे?
इकडे.
जबा
ए छापा, माझी बॅटिंग, माझी बॅटिंग. ए लवड्या, धर इकडे. ए तुझा निघा रे जबा लवड्या.
ए मिस्त्री, कालपासून राव अर्धीच भिंत उभा करायलाय. आईला पगारीवर आहे म्हणून एवढं स्लो काम करायचं वय? हंडून घेतला असता तर 2 तासात उभा केला असता की. अय, तिथं कामाला आलायस काय मोबाईल बघायला आलायस? उठ. हे घे तुझा आजचा पगार 500 रुपये. उद्यापासून कामाला नको, चल. अरे मिस्त्री रांडच्या, हे असली कसली कामगार घेऊन येतोस? काम करत नाहीत काय नाहीत, मोबाईल घेऊन बसतात इथं.
हो मालक, ते आपला कामगार नव असं देऊन कट्ट्यावर गेम खेळत बसते ते लावड्या. हो, एक बियर द्या. अहो हे काय, दोन बियर नको मला, एकच बियर पाहिजे.
अहो, आमची नवीन ऑफर चालू आहे, एकावर एक बिअर फ्री आहे.
हो, तुम्ही बियर नाही आला काय? वाय, मी एक बियर एक्स्ट्रा घेतले, ठीक आहे. ए एक ओलमन दे रे काय अंड्याच्या. चला, बाबाची बी जुळणा झाली.
हा, तिकडे एक 5 रुपये पाठव मला. हा हा, 5 रुपये आलं. ए, तू एक 5 रुपये दे मला.
ये 5 रुपये. आणि रोज सगळ्यांच्याकडे 5-5 रुपये मागतोस, तुला काय कामधंदा नाही रे?
अरे हेच माझं काम आहे.
म्हणजे?
अरे माझी मित्र आहेत तुझ्यासारखी 500, रोज लाईनीन त्यांना आणि फोन लावतोय आणि मी 5 रुपये मागतोय. दिवसाचं किती झालं?
2,500.
आणि महिन्याचं किती झालं?
75,000.
तू काय करतोस?
MIDCत कामाला आहे.
तुला पगार किती?
15,000.
मग 75 कुठं आणि 15 कुठं? लाव हिशोब.
विसल्या, आपल्याकडे पैसे केव्हा येणार?
आपल्याकडे पैसे आपण श्रीमंत झाल्यावर.
मग आपण श्रीमंत केव्हा होणार?
आपला खराब टाइम गेल्यावर.
मग आपला खराब टाइम केव्हा जाणार?
आपण गेल्यावर. अरे
बाल्या, ठीक आहे 500 रुपये. ठीक आहे, तुला पण 500 रुपये.
काय नारूबाई, आज पैसे लय वाटायला, काय भानगड?
अरे पैसे एवढ्यासाठी द्यालोय, तुमच्याकडे एक काम आहे.
अरे काय काम आहे?
रात्री आमच्या घराकडे या चोरी करायला.
म्हणजे आम्ही का करा चोरी?
अरे कालच आमच्या बाबांना नवीन बंदूक आणलाय, मला बघायची ती चालते का नाही.
ते काय का बा?
हे काय काय?
मला दोन पंक्चर आहेत बघा.
ओ दादा, माझ्याकडे पंचरचे पैसे नाही आहेत हो.
अरे मग
बाल्या.
काय रे?
उद्या गोव्याला जायचं आहे, सकाळी तयार राहा बघ.
<laughs> काय सांगायलास भावा? खरं उद्या मी येताना बॅगेमध्ये काय काय घालू?
सगळ्या वस्तू घाल, खरं यायच्या टायमिंगला तेवढं आई घाल नको.
ए थांब.
ए काय?
चल.
कुठं?
अरे चल रे, तुला कपडे घेऊन देतो चल. असा फाटके कपडे घालून फिरणं बरोबर वाटत नाही.
ए नाही बा, मी असं कोणावर विश्वास ठेवत नाही. नाही घेऊन दिलास तर?
अरे नाही घेऊन दिलो तर पळून जा.
बर चल.
दादा, त्याच्यासाठी एक शर्ट पॅन्ट दाखवा.
शाळेला यो माणूस लय मोठा दिसतोय. कपड्यासंग जर जेवणाची जुळणा झाली असती तर लय बरं झालं असतं.
ते राहू दे काय?
राहू दे की.
चालतंय. दादा किती?
300 रुपये.
झाले बघा पेमेंट. चल तुला जेवायला बी देतो. ठीक आहे नुसतं चहाच. अरे स्टार्टर आहे ह्यो. जेवण सांगितलंय की.
आलो, लगवील जाऊन येतो.
हे घ्या, तुमचं 1020 रुपये बिल झालं बघा.
1020 रुपये बिल. दोन चहाचे 1020 रुपये बिल.
हो, तुमचं 1000 रुपये बिल झाले बघा.
अरे 1000 रुपये बिल झाले, एवढे पैसे आहेत का तुझ्याकडे?
अरे खोळ्या लवड्याच्या, 20 रुपये चहाचं बिल झालं. मगाशी जेवून गेलेला 1000 रुपये कोण देणार?
अरे यांच्या आईचा टन्ना यांच्या.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
अरे बघ माग काय हाय काय.
अरे रांडाच्या होतं ते एक एकर राणी कोण गाडी घेतलायस, आता पाठीमाग काय घंटा आहे?
अरे माझं नाही रे, तुझं ऐकलोय.
म्हणजे माझीच वाट लावला असतो आयुष्याची.
अरे नारू, अरे बाल्या कुठं आहे? 2 दिवस झाला मर्दा रांडाचा फोन उचलून झालाय. गाडीची किल्ली पाहिजे होती.
अरे तुला माहित नाही, बाल्या मरून 2 दिवस झालं. तुला कोण सांगितलं नाही काय?
काय सांगायलायस? गाडी तर ठेवून गेलाय ना हो?
तुझी आईची गाडी. हो दादा, चिकन कसं किलो आहे?
200 रुपये किलो आहे.
कोंबडी चांगली आहे ना हो?
नाही नाही, लय नाड छिलालाय.
रांड्याच्या कुठे कुठं पण घेऊन येतो, चल.
आप्पा, 200 रुपयाचं चिकन द्या.
एक 5 मिनिटं थांबा, नवीन कापून देतो.
बर.
ओ दादा, अहो काय त्या मुक्या प्राण्याचा जीव घेतायचा आणि खातायचा? अहो त्यापेक्षा आमच्या ताज्या भाज्या सगळ्यात भारी. अहो कशाला पाप लावून घेतायचा, या इकडे.
अहो दादा, तुम्ही माझं डोळं उघडलासा. हे घ्या 200 रुपये आणि मला ह्या सगळ्या भाज्या पॅक करून द्या 200 रुपयाच्या.
ए 200 रुपये चिकन दे लावड्या.
गजब टोपीबाज आदमी.